मंडळी नमस्कार, मी प्रल्हाददातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, मागील महिन्याभरापासून बुलढाणा जिल्ह्यामध्ये संदिप शेळके नावाचा एक युवक जाहीरनामा जनतेचा या अंतर्गत संवाद यात्रा घेत फिरत आहे आणि या संवाद यात्रेतून ते जिल्ह्यातील प्रत्येक गावामध्ये आतापर्यंतच्या खासदारांनी, आतापर्यंतच्या आमदारांनी, आतापर्यंतच्या लोकप्रतिनिधींनी आपल्यासाठी काय केलं, काय करायला पाहिजे होतं, किती बाकी आहे आणि ते कधी होईल, हे होणार की नाही, असा एक संवाद करत करत ते काल संग्रामपूर तालुक्यातील वरुडबकाल या माझ्या गावी आले होते आणि या ठिकाणी या कार्यक्रमाचा एक भाग मला सुद्धा होता आला. मंडळी, लोकसभेच्या निवडणुका तोंडावर आल्या आहे हे आता सांगायला काहीच हरकत नाही. अडीच तीन महिन्यानंतर निश्चितच लोकसभेची आचारसंहिता नव्हे रणधुमाळीसुद्धा सुरू होईल असं वाटते आणि त्यामुळे आजपासूनच जे उत्सुक उमेदवार आहेत ते आपापल्या परीनं आपापल्या कार्यक्षेत्रामध्ये चाचपणी सुरू करतायत, कार्यकर्ते जुळवत आहेत, कार्यकर्त्याची फळी निर्माण करत आहेत आणि त्यातून आपल्याला निवडून येणं कसं सोपं होईल हा प्रयत्न ते करतायत. यावेळेस प्रतापराव जाधव यांची शिवसेना दुभंगलेली आहे, शिवसेनेचे दोन गट पडलेले आहेत आणि त्यामुळे प्रतापराव जाधव यांच्या समोर उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या शिवसेनेचं आव्हान समोर आहे. त्यांचे प्रतिस्पर्धी नरेंद्र खेडेकर हे तेल लावून तयार आहेत, तर दुसरीकडे स्वाभिमानी शेतकरी संघटना अर्थात आता स्वतःची संघटना शेतकरी संघटना असलेले रविकांत तुपकर हे सुद्धा तयार झालेले आहेत. तर दुसरीकडे काँग्रेसमधून सुद्धा एक दोन चेहरे निश्चितच आगामी काळात समोर येतील आणि अशा परिस्थितीमध्ये या संदिप शेळके यांचं हे जाहीरनामा जनतेचा आणि संवाद यात्रा ही फिरत असताना यावर्षी या निवडणुका लोकसभेच्या ह्या प्रतापराव जाधवांसाठी कठीण होऊन जाईल असे वाटते. कारण आतापर्यंत प्रतापराव जाधवांना फक्त एकट्या काँग्रेसशी लढत द्यावी लागत होती, काँग्रेसशी. इतर पक्ष त्या तुलनेत नगण्य असायचे किंवा उमेदवार उभे म्हणून त्यांचे उमेदवार असायचे, परंतु यावेळेस जे कोणी दोन तीन उमेदवार राहणार आहेत ते निवडून येण्यासाठी म्हणून उभे राहणार आहेत आणि त्यामध्येच संदिप शेळके हे सुद्धा निवडून येण्यासाठी उमेदवार राहणार आहेत उभे. आणि त्यासाठी म्हणून त्यांनी जिल्हाभर आपला दौरा या संवाद यात्रेच्या माध्यमातून सुरू केलेला आहे. ठिकठिकाणच्या भाषणातून त्यांनी जिल्ह्याचा अनुशेष किती मोठा आहे, किती ठिकाणी उद्योग पाहिजे होते, बेरोजगारी किती आहे, गावाखेड्याचं दारिद्र्य कसं आहे, या दारिद्र्यातून जिल्ह्याचा विकास करताना आगामी काळामध्ये किंवा गे गत काळामध्ये कालावधीत या नेत्यांनी काय काय उपद्व्याप केले, काय काय कामं केले, किती वेळ त्यांनी त्या गावाला भेटी दिल्या, किती वेळ त्यांना ज्यांनी मतदान केलं त्या मतदारांप्रती ते येऊन बसले, त्याची चर्चा केली, हे जेव्हा ते सांगतात तेव्हा निश्चितच त्यात प्रतापराव जाधव यांचा स्पष्ट उल्लेख होतो की प्रतापराव जाधव यांना निवडून येऊन जवळपास आता पाच वर्षाचा कालावधी होत आहे. त्या अगोदरी तेच होते, त्या अगोदरी तेच होते. असं असताना त्यांच्या पंधरा वर्षाच्या कार्यकाळावरचा प्रकाश टाकताना संदिप शेळके हे सांगतात की त्यांनी खऱ्या अर्थानं बुलढाणा जिल्ह्यामध्ये काहीच केलेलं नाही. जो काही केंद्र सरकारच्या अखत्यारीतून किंवा खासदारकीतून निधी मिळायचा त्याच्यातून जे काही तुकडे टाकता येतील ते तुकडे टाकण्याचं काम त्यांनी केलं, परंतु त्यामुळे त्या त्या भागाची प्रगती पाहिजे त्याप्रमाणे होऊ शकली नाही. उद्योगाच्या बाबतीत तर प्रतापराव जाधव यांनी जिल्ह्याला साफ वाऱ्यावर सोडलेलं आहे असं संदिप शेळकेंचं म्हणणं आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये जिल्ह्याचं सर्वांगीण भवितव्य जर बदलवायचं असेल तर संदिप शेळके यांचं म्हणणं आहे की तुम्ही मला मतदान केलं पाहिजे. वास्तविक संदिप शेळके हे सुद्धा खऱ्या अर्थानं नवखे उमेदवार आहेत. राजर्षी शाहू परिवार हा त्यांचा परिवार आणि या परिवाराच्या माध्यमातून ते लोकांमध्ये येत आहेत आणि या माध्यमातून मताची भीक मागण्याचा कार्यक्रम त्यांच्या संवाद यात्रेतून ते करतायत.
जिल्ह्याचा मतदार हा त्यांना कित कितपर्यंत कसा त्यांच्या प्रेमात पडेल किंवा त्यांना किती स्वीकारेल हा भाग नंतरचा आहे. हे जरी असलं तरी प्रतापराव जाधव यांना ही निवडणूक भारी कशी होईल हा संपूर्ण प्रयत्न या तमाम नेत्यांचा आहे की ज्यामध्ये रविकांत तुपकर असतील आणि संदीप शेळके असतील. तसंही गेल्या पाच वर्षा अगोदरची निवडणूक ही प्रतापराव जाधव यांना आणि यांना नाकीनऊ त्या निवडणुकीत आणलं होतं. एकटा जळगाव जामोद मतदारसंघ वगळता इतर मतदारसंघामध्ये प्रतापराव जाधव यांची पिछेहाट झालेली आहे. घाटावरील मंडळी अजूनही बोलताना सांगते की घाटाखालच्याच काही मतदारसंघामध्ये प्रतापराव जाधव यांची डाळ शिजली, इतरत्र तर त्यांना त्यांचं पानिपत होणार होतं एवढं दाखवलं गेलं. मग आता यावेळेस घाटावर राजर्षी शाहू परिवार, रविकांत तुपकर, खेडेकर ह्या तिघांनी जर व्यूहरचना केली तर निश्चितच हे तिघं प्रतापराव जाधवांना नामोहरम करू शकतात एवढं निश्चित. त्यामध्ये निवडून कोण येईल हे आज रोजी स्पष्ट सांगता येत नाही, कारण आता काय जे काही घडलं आणि याच्यातून शिवसेनेच्या उमेदवाराप्रती अर्थात शिंदेसेनेच्या उमेदवाराच्या प्रती जे काही लोकांमध्ये उलटसुलट भावना आहेत त्यामुळे त्या तुलनेत या जिल्ह्यामध्ये प्रतापराव जाधव हे पुन्हा एकदा विजयी होतील होतील की नाही ही साशंकता आहे. त्यात संदीप शेळके यांचा जो संपर्क आहे, गावाखेड्यापर्यंत संपर्क ठेवलेला आहे आणि तीस हजार ते पस्तीस हजार महिलांचं एक मोठं संघटन त्यांच्याकडे आहे. बचत गटाच्या माध्यमातून त्या राजर्षी शाहू परिवाराचं जाळं हे घराघरात पोहोचलेलं आहे. आणि असं असताना एक उद्यमशील आणि उपक्रमशील उमेदवार, एक तरुण उमेदवार हा जेव्हा आपल्यासमोर येते आणि तेव्हा जो काही सर्व सांगते त्यांनी त्यातून तो त्या मतदारांना आव्हान करते आणि या आव्हानातून निश्चितच ठिकठिकाणचे मतदार हे तुम आगे बढो हम तुम्हारे साथ है अशा पद्धतीच्या घोषणा देताना बऱ्याच ठिकाणी दिसतात. जिल्ह्यातील तमाम सर्व तालुक्यामध्ये त्यांचा जनतेचा जाहीरनामा आणि संवाद यात्रा ही गेलेली आहे. आतापर्यंत या उपक्रमातून त्यांनी ठिकठिकाणी सभा घेतल्या, मेळावे घेतले आणि याच्यातून मला खासदारकीसाठी उमेदवार उभं राहायचं आहे आणि त्यासाठी मला तुमच्या मताची गरज आहे ही मागणी त्यांनी सातत्याने केलेली आहे.
प्रामुख्यानं आजपर्यंत ज्या ज्या उमेदवारांना उमेदवारी दिल्या गेल्या, मग ते प्रतापराव का असत ना, कधीही प्रतापराव निवडणुकीचं चिन्ह किंवा निवडणुकीत उभं राहण्यापूर्वी कोण्याही भागात कधी गेले नाहीत. एकदम आपलं उमेदवारी चिन्ह भेटलं आणि पक्षाचं आणि नेत्यांचं वलय त्यांना लाभलं, बाळासाहेबांचं वलय लाभलं, तेव्हा शिवसेनेचं वलय लाभलं, मग ते अडसुळांना लाभलं असेल, प्रतापरावांना लाभलं असेल आणि त्यातून ते जिल्ह्याचे खासदार झाले. आणि खासदारकी करता असताना मध्यंतरी जी काही फुटाफूट झाली शिवसेनेमध्ये, यामध्ये शिवसेनेची दोन शकलं झालेली आहेत आणि या दोन शकलं झाल्यामुळे निश्चितच आगामी निवडणुकी प्रतापराव जाधवांसाठी एक आव्हान ठरेल असं वाटते. आणि हे आव्हान संदिप शेळके, रविकांत तुपकर आणि नरेंद्र खेडेकर यांच्या रूपानं त्यांच्या समोर राहील असं मला वाटते. त्या तुलनेत संवाद यात्रा घेत संदिप शेळके जे काही जिल्हाभर फिरतायत आणि त्यांच्या वाणीतून, बोलण्यातून आणि संपर्कातून जो काही जनसंपर्क त्यांचा दांडगा होत आहे, त्या तुलनेत हे व्यक्तिमत्व निश्चितच आगामी काळामध्ये जनतेचा जो जाहीरनामा घेऊन फिरताय त्याला लोकांची पसंती होईल असं आतापर्यंतच्या या त्यांच्या संवाद यात्रातून दिसून येते. मित्रांनो, मी माझं मत व्यक्त केलं. आवडलं लाईक करा, शेअर करा. तुर्तास थांबतो. धन्यवाद.